नमस्कार मंडळी, सगळ्यात आधी सर्वांना श्री swamisamarth. तर मंडळी, कोणत्याही देवाचा जप करायचा असेल तर तो योग्य पद्धतीने केला तरच त्याचे फळ मिळते. तर चला आपण पाहूयात की जप करताना कोणते नियम आहेत ते आपण पाळले पाहिजेत. अगदी साधे सोपे आहेत. तर मंडळी, पहिला नियम म्हणजे बाथरूममध्ये असताना किंवा शौचालयात असताना कधीही देवाचा जप करू नये. 2 म्हणजे आपली जपमाळ कोणालाही दिसू देऊ नका. 3 जप करताना डोक्यावर काहीतरी झाकण असावे, म्हणजे ओढणी किंवा पदर. 4 जपमाळेवर जप केल्यानंतर कपाळाला लावून प्रथम डाव्या नेत्राला व नंतर उजव्या नेत्राला तिचा स्पर्श करावा. बरेच जण जप करतात, पण जर तो जप योग्य पद्धतीने केला तरच त्याचे आपल्याला पूर्ण फळ मिळते. म्हणजे नामस्मरण करताना ते देखील विशिष्ट वेळी विशिष्ट ठिकाणी आपले मन स्वच्छ असतानाच केले तर त्याचे फळ अतिशय चांगले मिळते असं म्हटलं जातं. काम करताना, झोपताना, उठताना, बसताना नामस्मरण तुम्ही कधीही करू शकता. देवाने दिलेली अमूल्य अशी देणगी आहे की ज्याच्यामुळे माणसाच्या जीवनात सर्वच समस्या नष्ट होऊन माणूस संपूर्णतः सुखी होतो. नामस्मरणामध्ये एवढी ताकद आहे की जगातील कोणतीही शक्ती नामस्मरणाला हरवू शकत नाही. म्हणून ते नामस्मरण जर आपण मनापासून केलं तर आपल्याला त्याचं फळ अगदी पूर्णपणे मिळेल. नामस्मरण करण्यासाठी किंवा जप करण्यासाठी कोणतेही नियम पाळावेत जे गरजेचे आहेत, ज्यामुळे आपल्याला नामस्मरणाचे पूर्ण फळ मिळते. तर ते नियम आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत, त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की ऐका. तुम्हाला संपूर्ण माहितीचा अतिशय उपयोग होईल आणि तुम्हाला देखील नामस्मरणाचे पूर्ण पुण्य मिळेल. तुमची देखील सर्व संकटे नाहीशी होतील. आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांना शेअर करा, म्हणजेच त्या लोकांना देखील या व्हिडिओचा उपयोग होईल. आणि तुम्ही कोणत्या देवाचं जप नामस्मरण रोज करत असता कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. तर मंडळी, पहिला नियम म्हणजे जपमाळेवर जप केल्यानंतर कपाळाला लावून प्रथम डाव्या नेत्राला व नंतर उजव्या नेत्राला तिचा स्पर्श करावा. डाव्या हाताने माळेला स्पर्श करू नये. 2 नित्यजपाची माळ मनगटात किंवा गळ्यात धारण करू नये. माळेवर जप करताना मण्यांचा आवाज करू नये. जपाची माळ नेहमी पवित्र ठिकाणी ठेवावी. 3 कुठून तरी आल्यावर किंवा अस्वच्छ असताना, स्नान केलेले नसताना चुकूनही जप माळेला स्पर्श करू नका. जप करण्याची पद्धत: शास्त्रानिहाय गोमुखी वापरून जप करावा किंवा तसेच बोटांच्या सहाय्याने जप करावा. गोमुखीने केलेला जप.
उजव्या हाताने वस्त्र आवरण करून गुप्त रूपाने जप केल्याने अनिष्ट बाधांपासून मुक्ती मिळते. म्हणजेच जप करताना आपल्या हातावर आणि जपमाळेवर काहीतरी कापड झाकून ठेवावे, त्यामुळे तो जप अतिशय प्रभावी होतो. अंगठ्याच्या साहाय्याने जप मोक्षप्राप्ती होते. तर्जनीने जप केल्यास शत्रुनाश होतो. मध्यमेने जप केला तर धनप्राप्ती होते. अनामिकेने जप केला तर शांती प्राप्त होते. करांगुलीने जप केला तर सुंदरता प्राप्ती होते. जपाची सुरुवात मेरुमण्यापासून करावी, मात्र शेवटी मेरुमणी ओलांडून पुढे जाऊ नये. जप पुढे चालू ठेवायचा असल्यास उलट क्रमाने पुन्हा मेरुमण्याकडे यावे. जपाची शास्त्रीय पद्धत. मधल्या बोटाच्या मधल्या पेरावर मणी आणून त्यावर अंगठ्याने दाब देऊन मणी शरीराच्या दिशेने ओढणे. या प्रक्रियेमुळे विद्युत शक्तीची निर्मिती होते. अंगुष्ठ मध्यमा योगात सर्व सिद्धी प्रदासने. मंत्र महार्णव. अंगठा व मध्यमेने जप केल्याने सर्व सिद्धी प्राप्त होतात. जप करताना डोक्यावर काहीतरी झाकण असावे, यामुळे जप केल्याचे पूर्ण पुण्य आपल्याला मिळते, अन्यथा ते जप केल्याचे पुण्य आकाशात जाते. जप पूर्ण झाल्यावर माळ जमिनीवर न ठेवता ताम्हणात किंवा देवाच्या आसनाजवळ ठेवावी. तसेच खुंटीवर किंवा उघड्या जागेत सहज कुणाच्याही दृष्टीस पडेल अशी न ठेवता लाकडाच्या, चांदीच्या किंवा हस्तिदंताच्या डबीमध्ये ठेवावी. ही माळ पूर्वी कोणीतरी वापरलेली नसावी. जपमाळ कशी असावी? एक रुद्राक्ष म्हणजे मनोरथ पूर्ण करणारे, पोवळे विपुल संपत्तीप्रद, स्फटिक सौभाग्यप्रद अशी असावी. दुसरं म्हणजे प्रत्येक मणी तांब्याच्या तारेत अंतर सोडून गुंफलेले असावेत किंवा गाठ नसलेल्या धाग्यात. तीन म्हणजे मणी फार बारीक अथवा जास्त मोठे नसावेत. चौथं, प्रत्येक मणी बोटाने सहज ओढता येईल असा असावा. पाचवी गोष्ट म्हणजे सर्वसामान्य जपमाळेत 108 मणी असतात. मध्यभागी मोठा आणि मेरुमणी असतो. जपमाळेतील 108 मणी. विद्युतशास्त्रात 108 या अंकाचा खुलासा मिळतो. द्रावणातून चांदी मुक्त करण्यासाठी जी विद्युत शक्ती उपयोगात येते त्या विद्युत शक्तीचे हे माप आहे. या मापाला फॅरडे म्हणतात. 6. प्रतिदिनी जपाच्या मंत्रांची निश्चित संख्या ठरवावी व जप करावा. जप करताना शक्यतो सकाळी ब्रह्ममुहूर्तावर जप करणे तो अतिशय फायदेशीर ठरतो, कारण ब्रह्मवेळी जप करणारा आपले मन अतिशय शुद्ध असते, पवित्र असते आणि त्यावेळी दैविक शक्ती देखील जागृत असतात. त्यामुळे ब्रह्ममुहूर्तावर केलेला जप अतिशय शुभ आणि फलदायी होतो. 7. जपमाळा सदैव स्वच्छ ठेवावी, तिची व्यवस्थित काळजी घ्यावी, कारण आपण प्रभावशाली मंत्राचा जप त्या जपमाळेवर करत असतो. त्याचे फळ आपल्याला मिळण्यासाठी जपमाळेची देखील काळजी घेणं, ती स्वच्छ ठेवणं तितकंच गरजेचं आहे. 8. जपाकरता गोमुखीचा उपयोग करावा. जपमाळ लोकांना दिसू नये असं म्हटलं जातं, म्हणून जपमाळ आपल्या घरामध्ये अशा ठिकाणी ठेवा जिथे कोणालाही दिसणार नाही. मग तुम्ही एखाद्या बॉक्समध्ये किंवा मग एखाद्या पेपरमध्ये गुंडाळून जी कोणाला दिसणार नाही, कोणाच्याही नजरेत पडणार नाही. 10वी, माळ तुटली फुटली नसावी. 11. मधल्या बोटाच्या पेरावर माळ ठेवून अंगठ्याच्या टोकाने मणी सरकवावेत. सवयीने ते अंगवळणी पडते. जर तुम्ही दररोज जप करत असाल तर या गोष्टींची तुम्हाला सवय लागून जाते व आपोआप आपल्या मधल्या बोटाने मणी सरकवला जातो. 12. माळेत 108 मणी असले तरी ती संख्या 100 धरावी. मेरुमण्यापासून जपाला प्रारंभ करावा. मेरुमणी उल्लंघू नये. माळेचा तो 109वा मणी असतो. 14. जप झाल्यावर माळ पोथीत अथवा पांढऱ्या कापडाच्या पिशवीत ठेवावी. पिशवी लहान व स्वच्छ असावी. ती माळ कोणाला दिसू नये अशीच ठेवली पाहिजे. त्या माळेमध्ये सामावलेले मंत्र शक्ती तसेच सामावून राहते, ती इतरांच्या नजरेस पडत नाही. 15. जर तुम्ही बाथरूमला गेला असाल, बाथरूममध्ये अंघोळ करत माता लक्ष्मीचा कधीही जप करू नये. देवी लक्ष्मी अशा माणसावर कोपते, कारण बाथरूममध्ये राहूचा वास असतो. राहूचा वास असल्यामुळे बाथरूममध्ये लक्ष्मीचे कधीही नाव घेऊ नये. 16. आपली जपमाळ लहान मुलांच्या हाती लागणार नाही अशी ठेवा किंवा लहान मुलं ती खेळण्यासाठी घेतील असे काही चुकूनही करू नका. जपमाळीचे पावित्र्य टिकून राहिले पाहिजे. तुळशीची माळ ही माळ विशेषतः भगवान विष्णूंच्या मंत्राचा जप करण्यासाठी वापरली जाते. याशिवाय भगवान श्रीराम आणि श्रीकृष्णाच्या मंत्राचा जप करण्यासाठी तुळशीची माळ वापरणे चांगले आहे, कारण धार्मिक ग्रंथानुसार भगवान श्रीराम आणि कृष्ण हे दोघेही विष्णूचे अवतार आहेत. स्फटिकांची माळ. स्फटिकांची माळ माता दुर्गेच्या सर्व रूपांच्या मंत्रांच्या जपासाठी वापरली जाते. याशिवाय धनाची देवी माता लक्ष्मी आणि विद्येची देवी माता सरस्वती यांच्या सरस्वती यांच्या मंत्रोपचारासाठी स्फटिक मणी वापरतात. रुद्राक्षाची माळ. रुद्राक्षाच्या माळेने भगवान शिवाचा जप करणे खूप शुभ आहे, कारण रुद्राक्ष हे भगवान शंकराचे रूप आहे. या माळेने महामृत्युंजय आणि लघुमृत्युंजय मंत्राचा जप करावा. रुद्राक्ष जपमाळेत 108 मणी असतात. या 108 मण्यांचं धार्मिक महत्त्व खूप आहे. कमलगट्ट्याची माळ. माळेमध्ये फक्त 108 मणी का असतात? ह्याची वेगवेगळी कारणे आहेत. पहिलं म्हणजे शास्त्रांमध्ये सांगितलेले आहे की या श्लोकानुसार एक सामान्य पूर्ण रूपाने स्वस्थ व्यक्ती दिवसभरात जेवढ्या वेळेस श्वास घेतो त्याच्याशीच माळेच्या मण्यांची संख्या 108चा संबंध आहे. सामान्यतः 24 तासांमध्ये व्यक्ती 21,600 वेळेस श्वास घेतो. दिवसातील 24 तासांमधील 12 तास दैनिक कार्यक्रमामध्ये व्यतीत होतात आणि शिल्लक 12 तासांमध्ये व्यक्ती 10,800 वेळेस श्वास घेतो. या काळामध्ये देवी देवतांचे ध्यान करणे आवश्यक आहे. शास्त्रानुसार व्यक्तीने प्रत्येक श्वास घेताना म्हणजे पूजेसाठी निश्चित केलेल्या 12 तासांमध्ये 10,800 वेळेस परमेश्वराचे ध्यान करणे आवश्यक आहे. परंतु हे शक्य नाही. यासाठी 10,800 वेळेस श्वास घेण्याच्या संख्येमधून शेवटचे 2 शून्य काढून जपासाठी 108 संख्या ठरवलेली आहे. या संख्येच्या आधारावर जपाच्या माळेमध्ये 108 मणी असतात. अशा प्रकारे जपमाळेची काळजी जर तुम्ही घेतली तर तुम्हाला निश्चित केलेल्या जपाचे पूर्ण फळ मिळेल आणि तुमचा जप फलदायी ठरेल आणि तुमच्या सर्व मनोकामना पूर्ण होतील. तर मंडळी, तुम्हाला आजचा हा आपला व्हिडिओ माहितीपूर्ण वाटला असेल किंवा आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा. नवीन असल्या चॅनलला सबस्क्राईब करा. आपल्या प्रिय व्यक्तींसोबत ही माहिती नक्की पोहोचवा. धन्यवाद. सर्वांना श्री swamisamarth.